रंगाची ती पेठ नामी भरिअली स्वामींपायी मिठी घालूनिया. समर्थांची कृपा होईल ज्यावरी रंग निर्धारिल लागेल त्या. तया हो रंगाची काय सांगू मात जन्म मरण मुक्त याच देही स्वामी सूत हाची चाकर रंगती स्वामी सत्ताधारी बाप माझा. श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel, ज्याचं नाव आहे Prital's Vlogs. Shri Swami Samarth महाराजांचा प्रगट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस. दरवर्षीप्रमाणे मी आणि प्रवीण आम्ही दोघांनीही महाराजांचा प्रकट दिन घरी खूप छान पद्धतीने साजरा केला. सगळ्यात आधी महाराजांना अभिषेक केला दुधाने. आमच्याकडे ही महाराजांची छोटीशी मूर्ती आहे. ही मूर्ती खरं तर माझ्या घरी अतिशय नाट्यमयरित्या आली आणि महाराजांची ही मूर्ती घरी येण्याआधी एक महिनापूर्वीच महाराजांनी मला स्वप्नदृष्टांत दिला, पण तो मला कळलाच नाही, जो नंतर कळला. महाराजांना अभिषेक घातल्यानंतर महाराजांचं आवडीचं हिना अत्तर प्रवीणने स्वामींना लावून घेतलं. महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं. महाराजांच्या तसबीरीला, म्हणजे ही मूर्ती येण्याआधी हा फोटो आमच्याकडे होता, तर ह्या तसबीरीला सुद्धा प्रवीणने हिना अत्तर लावून घेतलं. आणि आत्ता महाराजांचा हा पोशाख, ज्याच्यामध्ये एक छोटीशी शॉल, महाराजांसाठी फेटा, गळ्यात माळ, थंडगार चंदनाचा लेप स्वामींना लावून घेतला आणि गंध महाराजांच्या कपाळाला प्रवीणने लावलं. खरं तर आपण स्वामींसाठी काहीच करत नसतो, जे काय करत असतात ते महाराज, ते आपल्याकडून करून घेत असतात. तर ही छोटीशी शॉल महाराजांना घातली. आपण महाराजांसाठी काय काय दिलं, महाराजांसाठी आपण काय काय केलं, याऐवजी आपण महाराजांची भक्ती किती केली हे खूप महत्त्वाचं. कारण स्वामींना हे सगळं भौतिक सुख अजिबात मान्य नव्हतं. महाराजांना त्यांच्या भक्तांकडून अपेक्षित आहे चांगली कर्म आणि निस्वार्थ भक्ती. महाराजांना हा सुंदरसा फेटा आणि ही छान मोत्याची माळ घातली आणि महाराजांची आवडती चाफ्याची फुलं जी प्रवीणने त्यांना सजवलं. छान असा सुगंधित मोगऱ्याचा गजरा महाराजांना घातला. तुम्हाला माहिती आहे का, आपण देवासाठी काहीच करू शकत नाही. जो नैवेद्य आपण देवासाठी ठेवतो तोही आपणच खातो, पण देव मात्र फक्त सुगंधाने आणि आपल्या निष्काम भक्तीने आनंदी होतो. महाराजांची आवडीची फुलं म्हणजे चाफा. महाराजांच्या तसबीरीला सुद्धा प्रवीणने खूप छान सजवलं आणि अशा प्रकारे स्वामींचा फोटो, तसबीर आणि मूर्ती सजवून घेतली आणि समोर घेतला हा फुलांचा गालिचा. मला असं वाटतं की देवाला आपण फक्त ही सुगंधित फुलं आणि सुगंधित अगरबत्ती देऊ शकतो, ज्या सुगंधाने परमेश्वर प्रसन्न होतो आणि आपली निष्काम भक्ती आणि निष्काम सेवा, त्याचप्रमाणे आपली चांगली कर्म.
कारण आपण केलेल्या ह्या चांगल्या कर्मांमुळेच आपण महाराजांच्या अगदी जवळ जाऊ शकतो. आपण माणसं आहोत, आपण कळत नकळतपणे अनेक कर्म करतो, पण जेव्हा आपण चुकीचं कर्म करतो त्यावेळी महाराजांसमोर बसून त्या चुकीच्या कर्माबद्दल माफी मागणं किंवा ती चूक कबूल करणं याची नियत असावी लागते. त्यावेळीच स्वामी आपल्याला जवळ घेतात. म्हणून मी नेहमी महाराजांकडे एकच मागणं करते, कळत नकळतपणे जर माझ्याकडून कुठली वाईट कर्म झाली असतील तर ती मला दाखवा आणि माझ्याकडून ती करेक्ट करून घ्या स्वामी, कारण मला महाराजांच्या खूप जवळ जायचं आहे. ज्यावेळी मी बखर वाचली, ज्यावेळी मी स्वामीसुतांचं चरित्र वाचलं, ज्यावेळी मी स्वामी चरित्र सारामृत वाचलं, त्यावेळी मला कळलं की श्री स्वामीसुत महाराज, श्री बाळप्पा महाराज, श्री चोळप्पा महाराज आणि असे अनेक भक्त जे महाराजांचे निस्सीम भक्त होते, त्यांनी फक्त आपल्या निष्काम सेवा आणि निष्काम कर्मांनी, चांगल्या कर्मांनी महाराजांच्या जवळ गेले. महाराजांची पूजा झाल्यानंतर प्रवीणने धुपाचा दिवा लावला आणि आम्ही तिघांनी महाराजांची आरती करून घेतली.
चरणी ठेवून आवाथा.
सकाळी महाराजांना नैवेद्य म्हणून महाराजांची महाराजांसाठी साबुदाण्याची खिचडी आणि दूध आणि संध्याकाळी पूर्ण स्वयंपाक जो महाराजांच्या आवडीचा, हे महाराजांना दाखवलं. आणि अशा प्रकारे आमचा स्वामी प्रकट दिन सोहळ्याची पूजा जी मी माझ्या घरात केली. संध्याकाळी महाराजांनी त्यांचं हे रूप आम्हाला दाखवलं. प्रवीणच्या ऑफिसमधील एक मित्र, त्यांच्या घरी महाराजांची ही मूर्ती आहे आणि त्यांच्याकडे प्रकट दिन सोहळा खूप छान पद्धतीने साजरा करतात. ह्यावेळी आम्हाला इन्व्हिटेशन होतं आणि तेव्हा आम्हाला महाराजांची ही निवांत मूर्ती पाहायला आणि अनुभवायला मिळाली. खूप छान वाटलं, खूप छान अनुभव आणि महाराजांच्या अनेक गोष्टी तिथे ऐकायला मिळाल्या. तर असा हा प्रकट दिन सोहळा जो मी साजरा केला माझ्या घरी, माझ्या कुटुंबाबरोबर. आणि हा श्री स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा आज मी तुमच्याबरोबर शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा एका नवीन ब्लॉगने मी लवकरच येईन. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.